नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा नेवरी रस्त्यावर चारचाकी वाहनांची भीषण धडक झाली आहे. मारुतीची बलेनो आणि निशान कंपनीच्या वाहनांचा समोरासमोर अपघात झालाय. या भीषण अपघातात तीन जण जखमी असून एकाची प्रकृती गंभीर झाली आहे. जखमींना विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. समोरासमोर झालेल्या या अपघातात दोन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झालाय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कवठे महांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले हे आपल्या निशान कंपनीच्या मॅग्नेट या कारमधून साताऱ्याकडून विट्याच्या दिशेने येत होते. तर याचवेळी विकास सरनोबत राहणार भूषणगड, जिल्हा सातारा हे आपल्या बलेनो कारमधून कुटुंबासह विट्याहून साताऱ्याच्या दिशेने निघाले होते. या दोन्ही वाहनांची विट्यातील शिवाजीनगरपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या उतारावर भीषण धडक झाली. समोरासमोर झालेल्या या अपघातात दोन्ही वाहनांचा अक्षरशः चुराडा होऊन त्याचे पार्ट रस्त्यावर विखुरले होते. अपघातानंतर सर्व जखमींना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात दगडू सुदामा सरनोबत वय ब्याऐंशी हे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच स्वाती विकास सरनोबत वय चाळीस आणि वैष्णवी विकास सरनोबत वय बावीस या जखमी झाल्या आहेत. अपघातानंतर जितेंद्र आठवले यांनी तातडीने जखमींना ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात पाठवले. एअरबॅग उघडल्यामुळे अपघातातील दोन्ही वाहनांचे चालक जितेंद्र आठवले आणि विकास सरनोबत यांना विशेष दुखापत झाली नाही. विटा नेवरी रस्त्यावर अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवून देखील केवळ अनियंत्रित वेगामुळे अपघाताची मालिका सुरूच असल्याचे दुर्दैवी चित्र दिसून येत आहे.